हनुमान जयंती पाळणा पहिल्या दिवशी झाला आनंद माया अंजनी होती वनात शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ हनुमंत जो जोरे जो, जो पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जोरे जो, जो, रे जो। चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला वरी सूर्याला जो बाळाजो जो रेजो फळं समजला वरी सूर्याला जो बाळाजो जो जो, रे जो। सूर्यधराया मारुती गेला इंद्र युद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या खुशीला इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळाजो जो जो, जो। इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळाजोजो जो।, जो पितावायू धावूनी आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण बारा बंद तो केला वर मागूनी घेतो देवाला वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळा जो रेजो वज्रदेह रे करी बाळ मारुतीला जो बाळा जो रेजो रे जो। अंजनी माता सांगते खून बाळा आहे तुला गुप्त कैपीन, जो ओळखेल ही तुझी जन्म खून जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जोरे जो जाऊन धरावे त्याचे चरण जो बाळा जो जोरे जो रेजो कोणाने सीता पळवली लंकेत राम रानात शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला जो बाळा जो जो हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला जो, जो बाळा जो जो, रे जो। भेटले दोघे राम लक्ष्मण ओळखली वानराची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो प्रभू रामचंद्राचे धरिले चरण जो बाळा जो जो, जो।, जो, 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 जो। दास हनुमंत सीता माई होती वनाला, रामाची मुद्री का दावी मातेला सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जोजो जो, जो। सीता माईच्या चरणी लागला जो बाळा जोजो जो मारुती बोले सीता मातेस आज्ञा द्यावी फळे खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जोबाळा जोजो जो अशोकपणाचा केला विध्वंस जो जोरे जो रेजो मारुती गेला रामंस गेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जोरे जो जो रेजो रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जोरे जो, जो, जो रागा क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षसेनेला मारून टाका या वानराला जो बाळा जो जो, रे जो। मारून टाका या वानराला जो बाळा जोजो रेजो ब्रह्मा देवांनी केले टिपण मारुतीने केले लंका दहन सीता माईचा चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण जो बाळा जो जोरे जो रामा हाती दिले ब्रह्मा लिखाण मारुती जन्माचा पाना गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपता झुला झुलवला अंजनी सुता जो बाळा जो जो झुला झुलवला अंजनी सुता जो बाळा जो जो रेजो